लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आणि आशीर्वाद द्यायला त्यावेळेस हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला आणि म्हणून तुमच्या मी तेव्हा म्हणालो तुमच्या दीड हजाराच्या ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा मी म्हणालो होतो सावत्र भावाना त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला हो नाही तर जोरा जोरात वाजवला पण जोरात वाजवला पण अमिताभ बच्चनचा एक पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे एक ही मारा लेकिन सॉलिड मारा आणि तेच माझ्या बहिणींनी एकी मारा पण सॉलिड मारा सावत्र भाऊ दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुंड्या चित्त तुम्ही केलं आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके तरुण लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा मान विजय मिळवून दिला आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो विजयानंतर विजयाचा गुलाल उदळाला येईन पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय मी सर्व मतदारांना बांधव भगिनींच्या समोर इथं नतमस्तक व्हायला आलोय तुम्हाला वंदन करायला आलोय तुमचे आभार मानायला आलोय आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे तुमचा भाऊ शब्दाचा पक्का आहे पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो अशीच माया या सर्व आमदारांवर तीन आमदार दिले आज हेमंत पाटील आमदार आहेत राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे आणि या चारी भावांवर आम्हा सर्वांवर शिवसेनेवर तुमची माया अभाळागत राहू द्या ही विनंती मी आपल्याला करायला आलो आहे एवढंच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलो आहे खरं म्हणजे निवडणुकीत मिळालेलं यश हे डोळे दिपून टाकणार आहे एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं दोनशे सदोतीस जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या आणि म्हणून काही लोक मला म्हणाले ही कसली लाट आहे कसली लाट आहे मी म्हणालो ही महालाट आहे माझ्या लाडक्या बहिणींनी निर्माण केलेली महालाट आहे माझ्या लाडक्या भावानी निर्माण केलेली महालाट आहे आणि म्हणून या लाटेमध्ये भले भले वाहून गेले भले भल्या पत्ता कुठं गेला माहित नाही आणि म्हणून एवढं मॅन्डेट एवढं यश यापूर्वी कधीच या, या महाराष्ट्राने पाहिलं नाही कारण सक्के भाऊ कोण सावत्र भाऊ कोण आमच्या योजनामध्ये विरोध करणारे कोण तुमच्या योजना बंद व्हाव्या म्हणून कोर्टात गेले कोर्टाने पण त्यांना चांगली चपराक लगावली म्हणाल जाग बसा आणि म्हणून मी सांगतो ज्या योजना सुरू केल्यात लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावांच्या लाडक्या शेतकऱ्यांच्या त्या कुठल्याही योजना बंद होऊ देणार नाही आणि हेमंत हे पाटील यांनाही सांगतो बाळासाहेबांच्या नावाचं हळद संशोधन केंद्र झालंय त्याच काम कुठेही थांबणार नाही हे काम पूर्ण होईल ही जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितोय आणि म्हणून या ठिकाणी बालाजी म्हणाले माझ्याकडे लक्ष द्या मला आशीर्वाद द्या सगळ्यात जास्ती पैसे बालाजीला दिले साडेतीन हजार कोटी रुपये आतापर्यंतच्या इतिहासात बालाजी साडे तीन हजार कोटी रुपये तसं बालाजी देव माहित देणार आहे बालाजी आणि त्याच्या नावाचं कल्याण आहे बालाजीच कल्याण होणार हे मला माहीत होत बालाजी विजय होणार ही काळ्या दगडावरची भगवी रेग होती आणि म्हणून नांदेडच्या जनतेने मतपेटीद्वारे त्यांना विजयी केलं आणि त्याचबरोबर हदगाव मरून बाबुराव कदम आता बाबुराव कदम ते आला बाबुराव नाही ते गाणे ना आला बाबूराव अरे बाबा फेक नरेटिव्ह मुळे दिल्ली स्वारी चुकली पण मुंबईची धडक जोरात मारली त्यांनी आणि बाबुराव खरोखर हे गाणं सुपरहिट आहे बाबुरावनी ते खरं करून दाखवलं आणि बाबुराव आमदार फक्त लोकसभेऐवजी विधानसभेत आला आणि म्हणून बाबुरावचं पण मी मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी बोंडारकर आहेत बोंडारकर एक विशेष म्हणजे आपला जिल्हा प्रमुख खूप नावं यायची खूप सर्वे यायचे अरे बाबा अनिल भोंडार आनंद भोंडारकर मागे राहतोय मागे राहतोय आनंद भोंडारकर पण हेमंत पाटील याची जिद्द आणि चिकाटी पाहिली बोले आनंद भोंडारकर निवडून येणारच आणि आपला कार्यकर्ता हो आपला जिल्हा प्रमुख आहे कधी या कार्यकर्त्यांनी मोठं व्हायचं कधी आमदार व्हायचं कधी खासदार व्हायचं अरे हा पक्ष आपला कोण्या मालकाचा नाही कोण्या नोकराचा नाही मालक नोकर नाही माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्त्या आहोत हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे कार्यकर्त्याचा बाळासाहेब सांगायचे आपल्या सहकार्याना सा सवंगडी समजायचे पण बाळासाहेबांच्या नंतर आपल्या सहकार्यांना काही लोक का घरगडी समजू लागले नोकर समजू लागले पण आपला पक्ष आपला पक्ष कार्यकर्त्यांचा आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले राजा का बेटा राजा नाही बनेगा जो काम करेगा वही राजा बनेगा असा आपला पक्ष आणि म्हणून हेमंत मन पाटीलचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे त्याला कॉन्फिडन्स होता मी त्याला फोनवर रोज त्याला झापायचो बोले अरे तो मागे आहे मागे नाही बोलतो साहेब निवडून आणणार बोल बघ निवडून नाही आणलं तर तू माझ्याकडे तोंड दाखवू नकोस हो पण त्यांनी रात्रंदिवस मेहनत केली आणि या तिन्ही आमदार निवडून आणले याबद्दल हेमंत पाटील आणि व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी इकडे बसलेत इकडे बसलेत आणि तुम्ही सगळे जनता जनार्दन तुम्ही हॅट्रिक मारली आता तीन अधिक एक चार मगाशी गुलाबराव म्हणाले चार लोक काय करतात पण मी सांगतो तुम्ही चार लोक या नांदेडच्या विकासाचा चौकार मारा या विकासाला पुढं घेऊन जा हा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे मी सांगायला आलेलो आहे